बातमी आहे ती कोलकात्याची. कोलकाता विमानतळावरून गुवाहाटीकडे निघालेले विमान उडवून देण्याची धमकी आल्यानंतर विमानतळावर संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. मंगळवारी सकाळी एका अज्ञात व्यक्तीने दूरध्वनी करून गुवाहाटीकडे निघालेले विमान उडवून देण्याची धमकी दिली. ही धमकी मिळाल्यानंतर तातडीने विमानतळावर बॉम्बशोधक आणि बॉम्बनाशक पथकाला पाचारण करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे या विमानतळावर कडेकोट बंदोबस्त देखील करण्यात आला आहे. सकाळी 8:20 एका अज्ञात व्यक्तीने फोन करून हे विमान उडवण्याची धमकी दिली होती. त्यानंतर या विमानाच्या दिशेने निघालेल्या प्रवाशांना मध्येच अडवले गेले आणि हे विमान सुरक्षित ठिकाणी नेऊन या विमानाची आता तपासणी केली जात आहे. या विमानात काही संशयास्पद वस्तू आढळली आहे का याचा शोध देखील घेतला जात आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.